नमस्कार मित्रांनो, गरजेपेक्षा जास्त वेळ आणि इज्जत देण्याने लोक बदलतात. एखाद्याला सारखं सारखं त्याचा वेळ मागण्यापेक्षा एकटं जगायला शिका. सायकोलॉजीनुसार जर एखादी मुलगी रोज तुम्हाला कॉल, मेसेज करत असेल तर तिला वाटतं तुम्ही तुमचं लक्ष तिच्यावरती दिलं पाहिजे. खऱ्या प्रेमाच्या पाठीमागे कधीच पळावं लागत नाही आणि ज्याच्या पाठीमागे लागावं लागतं ते कधीच खरं प्रेम नसतं. आणि जिथं तुम्हाला तडपावं लागतं, रडावं लागतं, कधी कधी वेळ पण मागावं लागत असेल, तर त्यांच्याबरोबर बोलण्यासाठी विनवण्या कराव्या लागत असतील, तर ते प्रेम कधीच खरं नसतं. मग तुमच्याकडून असो किंवा समोरच्याकडून, ज्या फिलिंग तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर राहण्याने मिळतात त्या दुनियात कोणाबरोबरही राहण्याने मिळत नाहीत. तुम्ही त्या व्यक्तीपासून कधी बोर होऊच शकत नाही, तेव्हा समजून जा की तुम्ही त्या व्यक्तीवरती खरं प्रेम करता. मित्रांनो, जर कोणती स्त्री तुमच्याशी बोलणं कंटिन्यू करत असेल आणि असं नेहमी होत असेल तर हा एक इशारा आहे की ती तुमच्यावरती खरं प्रेम करते. आणि दुसरं म्हणजे गप्पा मारणं. मित्रांनो बघा, कोणतीही स्त्री विनाकारण तिच्या न आवडत्या व्यक्तीशी बोलत नाही आणि जर ती एखाद्याला पसंत करते तेव्हा ती त्याच्याशी बोलणं कंटिन्यू करत असते. तर मित्रांनो, असे इशारे तुम्हाला देखील मिळत असतील तर समजून जा तुमची आवडती स्त्री तुम्हाला मनापासून पसंत करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला.